वीस वर्षांनी झाली हनिमनाळच्या गुरुशिष्यांची ग्रेट भेट. गेट टुगेदरच्या निमित्तानं केला शिक्षकांचा आदर सत्कार. शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी दिला आपल्या जुन्या आठवणींना उजाळा. गडहिंग्लज तालुक्यातील हनिमनाळ येथील 2004-5 साली दहावीला असणाऱ्या विद्यार्थ्यांनी 20 वर्षांनी गुरुशिष्यांची ग्रेट भेट घडवून आणली. गडहिंग्लज येथे आयोजित केलेल्या गेट टुगेदरच्या निमित्तानं शिक्षकांचा आदर सत्कार केला. या कार्यक्रमात शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. मोहन गिरी या विद्यार्थ्याने स्वागत आणि प्रास्ताविक केलं. विद्यार्थ्यांच्या हस्ते शिक्षकांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तर मोहन गिरी यांची कोल्हापूर जिल्हा कॅटर्स असोसिएशनच्या खजिनदारपदी निवड झाल्याबद्दल शिक्षकांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना फेटे बांधून सत्कार करण्यात आला. 20 वर्षापूर्वीचा काळ खडतर, सामान्य परिस्थिती, सोयींचा अभाव असूनही विद्यार्थी विद्यार्थिनींनी शिक्षण घेतलं. आज प्रत्येकजण आपापल्या कलेनुसार, ऐपतीनुसार, शिक्षणानुसार वेगवेगळ्या क्षेत्रात नैपुण्य मिळवून सुखी असल्याचं पाहून शिक्षकांनी समाधान व्यक्त केलं. भैरापूर, शेकिन हसूर येथून उन्हात पावसात चालत विद्यार्थी शाळेला येत होते. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून आज विद्यार्थी कोल्हापूर, पुणे, मुंबई, फलटण, बेळगाव यासह विविध ठिकाणी नावलौकिक मिळवत आहेत. ही समाधानाची गोष्ट असल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या. तर काबाड कष्ट करून शिकलेल्या मुली नेटाने आपला संसार करत असल्याबद्दलही समाधान व्यक्त करण्यात आलं. या कार्यक्रमाचं नियोजन राजू कुरळे, महेंद्र कुंभार, विद्या सुतार, अलका कुंभार, मेघा मांगले यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनींनी केलं. कार्यक्रमाला KB Chavan, DK Kumbhar, Anil Kamble, Pradeep Patil यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.